शहर जिल्ह्यातून येणाऱ्या पंचवीस हजार शिवभक्तांसाठी शिवभोजनाचं आयोजन थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे करण्यात आलं आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. अनेक मंडळाच्या वतीनं विविध उपक्रमाचं या निमित्तानं आयोजन करण्यात येतं. सोलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. शिवजन्मोत्सवानिमित्त शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी तसंच शहर जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमींसाठी पंचवीस हजार शिवभक्तांसाठी शिवभोजनाचं आयोजन थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे करण्यात आलंय. शिवजयंतीच्या सोलापूर शहरात भव्य मिरवणुका निघतात. शहरातील हॉटेल बंद असतात. मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या शहर आणि जिल्ह्यातील शिवप्रेमींची गैरसोय यामुळे होते. हे लक्षात घेऊन मिरवणुकीस फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीनं मागील अनेक वर्षापासून सुरू आहे. सुरुवातीस पाच हजार, सात हजार, नंतर अकरा हजार, पंधरा हजार, एकवीस हजार शिवभक्तांनी भोजनाचा आस्वाद घेतला. या उपक्रमाचं संपूर्ण महाराष्ट्रभर कौतुक झालंय. मिरवणूक बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस बांधवांची जेवणाची होणारी आबाळ लक्षात घेऊन पोलीस बांधवांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. महिला तसंच लहान बालकांसाठी स्वतंत्र व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आली आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज इथं बाजी अण्णा मठाजवळ टेबल खुर्चीवर शिवभोजन होणार आहे. सर्व शिवभक्तांनी याचा लाभ घ्यावा. यावर्षी पंचवीस हजार शिवभक्तांना भोजन देण्याचा संकल्प असल्याची माहिती थोरला मंगळवेढा तालीमचे आधारस्तंभ शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जे शिवभक्त कुठेही हात पसरून काहीतरी अन्नदान ग्रहण करताय अशा पद्धतीची या भावनेतून हा कार्यक्रम उपलब्ध आपण करत नाही. तर आपण ज्या पद्धतीने आपल्याकडे येणाऱ्या पाहुण्यांना घरात बसून आल्यानंतर सन्मानाने टेबल खुर्चीवर जेवणाला बसवतो, अशा पद्धतीचं जेवणाच्या पंक्ती वाढून हा उपक्रम आपण साजरा करतोय. जेवण ही काय खूप मोठी गोष्ट आहे असं मी मानत नाही, पण खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातून दूरवरून आलेला कार्यकर्ता सकाळी लवकर सोलापुरात येतो आणि सकाळी लवकर आलेला रात्री मिरवणुका उशिरा बघून जात असताना पुन्हाही बरोबर आलेल्या कार्यकर्त्याचे हॉटेल बंद असतात, त्यांची मोठ्या प्रमाणात तारंबळ उडते. तर अशा लोकांची सेवा करायला मंगळवेढा तालीम मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना मिळते, हे आम्हीच आमचं भाग्य समजतो की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मोठ्या भव्य मिरवणुकीमध्ये आपलाही काहीतरी सहभाग असला पाहिजे या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम करतोय. या कार्यक्रमाला कुठलीही राजकीय पक्षाची झालं नाही आहे, सर्व पक्षाच्या लोकांना, सर्व सामाजिक संघटनेला एकत्रित करून त्यांना तिथं उपस्थित आणून हा कार्यक्रम केला जातो.
कुशल संघटक संकेत पिसे, अमोलराजे भोसले, अनिकेत पिसे, थोरला मंगळवेढा तालीमचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या नियोजनात हा उपक्रम होणार आहे. शिवभोजन कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते शिवपूजन करून करण्यात येईल. याप्रसंगी सोलापूर महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे जन्मजय राजे भोसले, बिपिनभाई पटेल, राजाभाऊ सरवदे, महेश गादेकर, दास शेळके, शहाजी पवार, नरेंद्र काळे, चेतन नरोटे यांच्यासह शहरातील मान्यवर तसंच अधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडेल.